बघूया आता कशी लढत आहे. फॉर्च्युनर पुढे बोलते का रेल्वे इंजिन? नावं पण कशी आहेत बघा.
गाडी आली हो पाहिजे. सुंदर शरद चालू आहे मैदानात.
आणि मुग्धा सचिन कडू बेनशेक कर्जत यांचा सुंदर बिंजोरच्या गुलालचा मानकर दिला होता. 100 रुपयाचा बक्षीस झालं. धन्यवाद. गाडी आली पायथ्यावर.
बघा, पायथ्यात गाडी आली बघा, लक्ष द्या. सुंदर गाडी पलते बघा. बिंजोरची महत्वपूर्ण शरद चालू बघा.
चला पायथ्या शरद चालू आहे.
शरद चालू आहे.
आम्ही नेहमी आता शर्यतीमध्ये डावी साईड ज्ञान काय झालं माहिती ना. दुसऱ्या गुलालाचा मानकरी आमचे कृष्णा शंकर कटेकर, भंगारपाडा, पनवेल.
अहो धाग्यावरचे प्रेक्षक जरा सांभाळून राहा उभे. स्वतःची काळजी स्वतः घ्या, आम्ही तुम्हाला सांगत असतो. नशीब. हा माग, हा माग. आणि बिंजोरचे गुलालचे मानकरी कृष्णा शंकर कटेकर भंगारपाडा यांचा.